तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. अरे काय म्हणावं दोस्तीला या दोघेही घन चक्कर, क्षणात बसती प्रेमाने तर क्षणात होते टक्कर. ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
दोस्ती आपली न्यारी, ठरवू दुनिया सारी, मग तालावरी नाचेल टिंग डोंग डिंग. जिंदगी तुफानी, आड येवो कोणी, शिकू धडा त्यांना हे एक दोन तीन. अरे तुझी माझी हा माझी तुझी, तुझी माझी हा माझी तुझी
आणि माझी.
ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. अरे तुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे वादा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.
अरे काय म्हणावं दोस्तीला या दोघेही घन चक्कर, जगा वेगळी दोस्ती ही जैसे घी में शक्कर.
दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची.
धन्यवाद सुनील. यानंतर आशा तांबे.
माझं नाव मी आशा लक्ष्मण तांबे, हे माहेरचं नाव आणि सासरचं नाव आशा अनिल आसने. मला माळवाडगावला दिलेलं आहे. मला दोन मुले आहेत. एकाने आता दहावीचा पेपर दिला आणि एक नववीला गेला. तर माझे मिस्टर कांदा मार्केटमध्ये जॉबला आहे.
आशा, मुलं राहिले का कोणी? यानंतर पांडुरंग मुठे. नंतर
आणि सासरचं नाव आहे रंजना राजू जोशी. मला मांजरी येथे दिलेलं आहे. मा- माझा व्यवसाय, मी पहिले जॉबला होते, आता शेती करते.
माईक जवळ धर.
माझे मिस्टर शेती करतात. मी ट्रॅक्टर मी ट्रॅक्टर बी चालवते.
मला जे काही काम जे अं, म्हणतात ते काम येतं. मला मला म्हणजे तिची आवडच आहे पहिल्यापासून, मला शिकण्याची बी.
रिझल्ट लागला आणि मुलगा नववीला आहे.
अश्विनी गोविंद मलिक हे आहे. माझे मिस्टर चित्रकार आहे. एक मु एक मुलगा मुलगी आहे.
माईक जवळ धर.
मुलगा नेटचे क्लास करतो, मुलगी दहावीत शिकतो.
यानंतर पांडुरंग मुठे.
ईश्वरा गुरुड साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. व्यासपीठावर सर्व गुरुजन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये पहिले जे आपले शिक्षक होते ते आदरणीय दिवटे सर यांच्या चरणी मी नतमस्तक होतो, कारण चौथीपर्यंत आपण तिथं त्यांच्याकडे शिकलो. त्यानंतर या ठिकाणी बरेच गुरुजन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यामध्ये जाधव सर असतील, कुरे सर असतील, आपले थोरात सर असतील आणि बाकीचे सर्व गुरुजन मंडळी या ठिकाणी आहेच. आमचे मामा असतील आणि सर्व विद्यार्थी मंडळी आणि विद्यार्थिनी सर्वांच्या खरं तर आज असं बघितलं मी शक्यतो पाच हजार माणसं जर असली तर बोलायला गडबडत नाही, पण इथं <laughs> मित्र आहे, मैत्रिणी आहेत, हा पण इथंच घाबरला जातो माणूस, कारण आपण सर्व लहानपणापासून एकत्रित वाढलेलो आहोत, या ठिकाणी खेळलेलो आहोत आणि गुरुजन वर वर्गांच्या या चांगल्या मुखातून त्या ठिकाणी विद्यार्जन करून या ठिकाणी आपले बरेच मित्र मोठ्या पदावर सुद्धा त्या ठिकाणी विराजमान आहे. त्यामध्ये आमचे रवी असेल, नितीन असेल, सुनील असेल, सर्वच मंडळी या ठिकाणी उच्च पदावर त्या ठिकाणी आहे. आणि खरं तर असं अभिमानानं त्या ठिकाणी सांगता येईल की आपल्या या गुरुजन मंडळींमुळं आपण सर्वजण त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या हुद्द्यावर आज सर्व मित्रमंडळी त्या ठिकाणी विराजमान आहोत. आणि मला तरी असं वाटतं की आज मी जरी हबप झालो असलो पण त्याचं मूळ कारण हे गुरुजन मंडळीच आहे, आपले न्यू इंग्लिश स्कूलचे असतील किंवा मराठी शाळेचे असतील. आणि त्यातल्या त्यात मला एक मुद्दा त्या ठिकाणी आठवतो. आज जर पाच हजार लोकांना सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचे सामर्थ्य त्या ठिकाणी कुठून आलं असेल तर एक माझ्या जीवनातील घडलेला प्रसंग आहे याच शाळेत आणि त्या ठिकाणी असतील ते आदरणीय गुरुजन वर्ग त्या ठिकाणी असतील जाधव सर. एक वेळेस सर्वांना माहीत आहे माझ्याकडून चूक झाली होती, त्यांनी मला शिक्षा केली होती आणि मला तरी असं वाटतं की त्या शिक्षेचा परिणाम आज या ठिकाणी मी तुमच्या समोर हबप म्हणून उभा आहे, त्याचा परिणाम. आणि त्यावेळेस जर शिक्षा झाली नसती तर आज कुठंतरी कुठंतरी त्या ठिकाणी वायपट मार्गाला लागलो असतो. पण सर्व गुरुजन मंडळींचा हा आपल्यावरती असणारा कृपा आशीर्वाद आहे. आणि एकवीस वर्षानंतर खरं आपण या ठिकाणी उपस्थित झाला आहात.
मनामध्ये निघल्यापासून एक शंका निर्माण होती की काय करावं, जावं की नाही कार्यक्रमाला, कारण माझ्या अंगामध्ये धोतर होतं बरं काही. <laughs> कारण विद्यार्थी आहेत, कोणी काही बोललं तर काय होईल. पण नंतर विचार केला, आपण संपूर्ण आयुष्य ज्याच्यासाठी घातलं आहे त्याच्यासाठी लाज काय धरायची. म्हणून कुठलाही निसंकोचपणा न करता पहाटे पाच वाजल्यापासून प्रवास करत या ठिकाणी पोहोचलो आणि सर्वजणांना बघितल्यानंतर खरं मनापासून आनंद झाला. सर्वांना माझं नाव माहीत आहे, नाव सांगायचं राहून गेलो. संदीप बबनराव सांगळे हे माझं नाव आहे आणि माझा विवाह वगैरे काही झाला नाही, पण बुलढाणा या ठिकाणी एक आश्रम आहे श्री संत ऋषी महाराज संस्थान म्हणून, त्या संस्थानावरती मी आज विराजमान आहे. त्या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपामध्ये आम्ही सुद्धा आपल्या गुरुजनांसारखं त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो. आध्यात्मिक असेल किंवा सनातन धर्माबद्दल त्या ठिकाणी असेल ते मार्गदर्शन त्या ठिकाणी करतो आहेत. आणि अनेक गावामध्ये त्या ठिकाणी सप्ताह असेल, बालसंस्कार शिबिर असेल, त्या शिबिराच्या माध्यमामधून तो परिसर आम्ही त्या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुन्हा एकदा सर्वच मित्रमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. काही तर मला ओळखू येत नाही, राहुल शिंदे तर ओळखू सुद्धा आला नाही, पण बरेच या ठिकाणी आहेत. तुमचं दीपक असेल, दत्तू असेल, दोन दत्तू इथे, एक दत्तू रुपटक्की, दत्तू गायकवाडनाथ असेल, अजूनही शामराव असेल, बरेच मंडळी, आमचा राजू असेल, बरेच या ठिकाणी मित्र परिवार आहे. सुनील असेल, पांडुरंग असेल, नितीन असेल आणि या ठिकाणी मुली सुद्धा आहेत ज्यांचे नावं मला माहिती आहे, बाकी म्हणू नका की नावं लक्षात राहिले की नाही. आमची जयश्री असेल, छाया असेल, रंजना असेल, भारती असेल, वनिता असेल, ताई असेल, कविता असेल, आशा असेल, अश्विनी असेल, मनीषा,
नंदा.
सर्व नंदाबाई, <laughs> सुनीता. हा वीस वर्षानंतर भेटलेला परिणाम आहे. अजून कोण राहिले का? प्रतिभा आणि रवी असेल. रवी तर मोठ्या हुद्द्यावर त्या ठिकाणी आहेत. खरंच आज आनंद वाटतो आहे की एकवीस वर्षानंतर बऱ्याच दिवसापासून सुरू होतं, कधी ठेवायचा कधी ठेवायचा, पण जास्त त्या ठिकाणी नितीन आणि रवीने जास्त आग्रह केला आणि आजचा दिवस त्या ठिकाणी ठरला गेला. सर्वजण उपस्थित राहिला. पुन्हा एकदा एकवीस वर्षानंतर बरीच संख्या आपल्या दहावीच्या वर्गामध्ये होते, पण त्यामधील काही नेम थोडेच त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळं असं म्हणता येईल की प्रेम प्रीतीचे बांधिले ते न केले काही के ते न तुटे काही केल्या, या युक्तीप्रमाणे हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांना मनापासून धन्यवाद आहे. आणि असेच पुन्हा त्या ठिकाणी आणखीनही एखाद्या वेळेस त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम घडो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.
त्या युगामध्ये बिझी आहे, पण तरीही वेळात वेळ काढून सर्वजण आपण इथे आलात, यासाठी मी प्रथमतः सगळ्यांचे आभार व्यक्त करतो.
मी पांडुरंग मुठे. मी सन दोन हजार नऊ पासनं महिंद्रा अँड महिंद्रा चाकण इथे कार्य कार्यरत आहे आणि देहू रोड इथे स्थायिक आहे. मला एक मुलगा आहे, प्रज्ञेश पांडुरंग मुठे. तो आता एल के जीमध्ये आहे, Cambridge International School, Dehu Road.
धन्यवाद रवी. सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी अमोल जगन्नाथ गोसावी आणि संदीप महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपले सर्व शिक्षक वृंद त्यांच्या सर्वांच्या चरण चरणी मी नतमस्तक होतो, कारण त्यांनी आपल्या सर्वांच्या आयुष्याला एक खरंच चांगली दिशा दिलेली आहे, प्रसंगी शिक्षा पण केलेली आहे. आता तर मुलांना कोण शिक्षक शिक्षा करत नाही आहे, शिक्षा केली तर आपणच त्यांना ओरडतोय आणि म्हण अपेक्षा पण आहे आपली की मुलं आपली टॉपर झाली पाहिजे, पण ते चुकीचं आहे. त्यावेळेस शिक्षा करत होते सर, ते फायद्याची होती, आता नाही करत आहे कोण. आमची सुरुवात झाली मराठी शाळेमध्ये. दिवटे सर आमचे वैयक्तिक सगळ्यांचे चांगले सर होते, आवडते सर होते. आणि शाळेच्या सगळ्यात कोपऱ्यामध्ये सव्वीस सत्तावीस मुलं असतील मला वाटतं आपल्या वर्गामध्ये बी डिव्हिजनमध्ये, आणि हे टॉपर टॉपर मुलं सगळे ए डिव्हिजनमध्ये. आणि काय ते पवार सर असायचे, दिवटे सर कधीच आम्हाला त्रास दिला नाही.
पवार सर.
भारती आम्ही वगैरे होतो तर कधी सर आमचे गावी गेले ना पारनेरला की आम्हाला नेणार पवार सरांच्या वर्गात. पवार सर पाट्या फेकून मार, डस्टर फेकून मार, इतकं सर टेन्शन मध्ये असायचो तिकडे गेल्यावर आम्ही का कोमातच सगळे. <laughs> आणि आमचे घरी भांडणं झाले होते, भारती होती, मी मॉनिटर केलेलं सरांनी मला, रोज तिचं नाव टिपणार, <laughs> एक नंबर तिचं नाव, धिंगाणा घाल हा धिंगाणा घालू नाही घालू भारतीचं नाव, तर चुकलं <laughs> त्यावेळेस. कसं लहान होतो ना, काही माहिती नाही. हा घरात घरातली खुन्नस शाळेत असायची. तर त्याच्यानंतर मग असं झालं. त्याच्यानंतर इकडे आलो आम्ही हायस्कूलमध्ये. हायस्कूलमध्ये शेख सर होते, बनकर सर होते, सर होते क्लास टीचर, कुरे सर होते. त्यांनी खूप मार्गदर्शन केलं आम्हाला आणि समजून पण घेतलं. त्यांना पण माहिती होतं की मुलं चांगली आहेत, पण ते वय असं असतं की काही वेळेस आपण थोडं चुकतो, मिसबिहेव करतो आपण, सगळेच करतात. आपण आता सगळे पालक झालोय आणि आपल्या पण कळतं का मुलं कुठं चुकताय. आपण पण त्या स्टेजमधून गेलोय, कळ कळलंय आता आपल्याला पण की कसं त्यांना हँडल करायचं. म्हणजे आपल्या बाबतीत ज्या चुका झाल्या ना की त्यांच्या बाबतीत नाही करायच्या आता, त्यांना त्यांचा जो अधिकार आहे ना तो द्यायचा आपण, आणि तरच आपलं सक्सेसफुल आहे काहीतरी. इकडे काय झालेलं, सांगतो तुम्हाला, वर्गामध्ये मला वाटतं सगळ्यातपासून सगळ्यांना माहिती असेल की सर सगळ्यात गरीब परिस्थिती आमच्या दोघांची होती. त्याला सकाळीच म्हटलं आम्ही भिकारीच होतो शाळेतले, पण आम्हाला ते तुमचं पण मार्गदर्शन लागलं आणि मनात पण काहीतरी होतं. खरंच कष्ट केले आम्ही आणि हा चांगल्या पोस्टवरती आहे. मी पण फायर डिपार्टमेंटला आहे. नितीन सकाळी म्हणला पुण्याला पाणी मारायला आहे, पण फायर डिपार्टमेंट असं आहे इकडे काही तुम्हाला व्हॅल्युएशन नाही. हा शहरांमध्ये कसं आहे, चेष्टेचा विषय सोडा, पण त्याला एक सांगतो मी आता, त्याला काय ते त्याचा सिरियसनेस पण नाही, कारण त्याचा ऍक्सिडेंट झाला होता ना, त्याच्या डोक्यावरून जात ते. <laughs> काय तर ज्यावेळेस विलासला माहिती असेल, मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये ज्यावेळेस काही इन्सिडन्स होता आणि ज्याच्या घरी आग लागलेली आहे ना, त्याला फायर डिपार्टमेंटचं महत्व असतं सर. आता बघा, भारत पाकिस्तान युद्ध डिक्लेअर झालं होतं, काय रोज काम नसतं पण कधीतरी काम असतं, तर सगळ्या दिवसांचा कसूर निघून जातो. आणि म्हणजे ती सुरुवात सुरुवातीपासून झालेली आमची शाळेमध्ये वगैरे. तेवढे सरांना बघून मला वाटायचं की मला शिक्षक व्हायचंय, असा मी प्रयत्न केलेला. <laughs> तर ते डी एड वगैरे काही नंबर लागला नाही. मी फॉर्म पण भरला होता सर डी एडचा, नाही जमलं. मग हे असेच मित्रांनीच आपला फॉर्म भरला. मग इकडे झालेलो मी फायर डिपार्टमेंटला जॉईन. आणि ते प्रश्नपत्रिका फोडायचं म्हटलं, दीपक कुठे गेला, तर ते प्रश्नपत्रिका आहे ना यांच्यासाठी आम्ही फोडलेलं. हा तो बाजीराव जयराम बाजी
जयराम.
यांचं काय सर, यांचं कसं असायचं, हे कधी पण यांना मार्कच नव्हते पडत हो. घरचे पण मारायचे, इकडे तुम्ही पण मारायचे. हे म्हणे असा एक दिवस पाहिजे आम्हाला की आम्हाला सगळ्यात जास्त मार्क पाहिजे. आणि घरचे पण म्हणून किती हुशार झाला पोऱ्या, सर म्हणून किती हुशार झाला पोऱ्या. मग आम्ही गेलो, ते प्रश्नपत्रिका काढल्या, ते विलास ते फसला त्या पात्र्यात अंधारात. तर काढल्या, सगळं झालं आणि आमचा अभ्यास झालेला होता. आम्ही ते प्रश्न पाहायचो, पाठ करायचो आणि पेपर येऊन सॉल्व्ह करायचो. हे शहाणे काय करायचे, घरी पूर्ण पेपर उतरवायचे आणि इकडे येऊन फक्त तो एक मधला बंच काढायचा आणि रेडीमेड पेपर त्यात अटॅच करून द्यायचा. स्टेपल झाला यांचा पेपर पंधरा मिनिटात धरला सरांनी, <laughs> हाणला मग. आणि आम्हाला टेन्शन, घरचे आम्हाला पहिले पण मारत होते राव खूप. <laughs> कारण इकडे म्हणलं आता सर पण मारतील, सरांनी बोलवलं ऑफिसमध्ये, म्हणलं आता घरी जाणार सगळ्यांपुढे आपल्याला मारणार.
हम्म, आता घरी तर गेलेली आहे, आता शाळेत पण जाणार. याला म्हणलं आता आपण पळून जायचं. सर तुम्हाला कुणाला माहित नसेल, आम्ही पळून निघालो, कोणाकडे पैसे नाही, माझ्याकडे होते चाळीस पन्नास रुपये, त्यावेळेस खूप असायचे ते पैसे. आम्ही निघालो, कुठे गेलो, भोकरला, भोकरवरून श्रीरामपूर रेल्वे स्टेशन, चार पाच वाजले आणि मग राग पण शांत झाला, समजलं आता जायचं कुठं, काय करायचं. मग आम्ही तिकडे नाश्ता वगैरे केला, पुन्हा संध्याकाळी घरी आलो. पण तुम्ही लोकांचं मोठेपण आहे की ते आम्हाला आम्हाला घरी नाही कळवलं, नाही तर ट्रॅक चुकला असता सर बहुतेक. ते तुम्ही समजून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि हा ना चालेल. आणि मला वाटतं हे हा प्लॅन मला मी सकाळी खरंच कॅन्सल केला इकडे, कारण ॲडजस्टमेंट नव्हती, त्रास होत होता सगळ्यांना, गरम पण होत होतं, पाऊस पण येत होता. हे म्हणे मध्ये घेऊ कार्यक्रम त्या.
तिला एक्क्याऐंशी टक्के मार्क पडले. मधली मुलगी पाचवीला गेली, मुलगा तिसरीला गेला. मिस्टर किराणा दुकान आहे आमचं, राहणार चितळी स्टेशन. सांगितलं का?
नाही.
हा हा
सा-
नाही घाबरले मी.
Mike mike.
आणि आपण इथं भेटावं असं सर्वांची इच्छा, म्हणजे नितीननी पुढाकार घेतला म्हणून आपण सगळे भेटलो आणि सर्वजण आले याचा खूप आनंद. काही मुलींना फोन केला पण काही कामानुसार नाही जमलं त्यांना यायला. असं काय बोलू, <laughs> बरं, सगळ्यांचं स्वागत. नाही रे, आठवत नाही. <laughs> ए फोटो काढ. गाणं का विसरली?
एक गवळण म्हणा ना, एक गवळण म्हणा ना.
ए हा
ए शेख सर नव्हते म्हणायला लावित का? गवळण म्हणा ना.
विसरले. जेवढी येईल तेवढी म्हणा ना. सांगा महाराज, सांगा चुकले तर. मुरलीने जीव माझा घाबरला हो घाबरला, चला पाहू वेणू कुठे वाजवला. मुरलीने जीव माझा घाबरला हो घाबरला, चला पाहू वेणू कुठे वाजवला. करिता मी होते सडा सारवण, करिता मी होते सडा सारवण, शेणाने हात माझा भरलेला हो भरलेला, चला पाहू वेणू कुठे वाजवला. मुरलीने जीव माझा घाबरला हो घाबरला, चला पाहू वेणू कुठे वाजवला. करिता मी होते लोण्याचा गोळा, करिता मी होते लोण्याचा गोळा, लोण्याने हात माझा भरलेला हो भरलेला, चला पाहू वेणू कुठे वाजवला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, चला जाऊ संत दर्शना हो दर्शना, चला पाहू वेणू कुठे गा वाजवला.
आता तुझी पाळी वीज देते टाळी, आता तुझी पाळी वीज देते टाळी, फुला पिसारा नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सातरंगी कमान, आभाळात छान छान सातरंगी कमान, कमानी खाली त्या नाच नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली फिरली रे, पावसात.
देखो देखो है शाम बड़ी दीवानी, धीरे धीरे बन जाए ना कोई कहानी. दिल पर है दिलकश है दिलदार नजारे हैं, आज जमीन पर उतरे कितने सितारे हैं. अकलो होश नमी दानम, हम है दिल है और जानम, बस दीवानगी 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 है, ना कोई रहज़न ना रहबर, ये इल्जाम लगे किस पर, बस दीवानगी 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 है. All the hot girls put your hands up and say Om Shanti Om. All the cool boys, come on, make some noise and say Om Shanti Om.